सांगणार, लाडक्या बहिणी आज उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचा पाचवा दिवस आहे, त्यांना कामावर कमी करण्यात आले करण्यात आलेले आहे. काय मुख्यमंत्र्याला संदेश देणार तुम्ही याच माध्यमात?
माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एक संदेश प- बोलू इच्छितो, त्यांना पाठवतो. तर तुमच्या ज्या लाडक्या बहिणी यांच्यावर तुम्ही खूप बाजागाजा केला, यांच्यामुळे तुम्ही एवढं मोठी सत्ता तुम्ही प्राप्त केली, यांच्यामुळे तुम्ही आज जे नावारूपास आले मुख्यमंत्री म्हणून, या लाडक्या बहिणीमुळे तुम्ही मुख्यमंत्री झालात. आणि तुमच्या या ज्या लाडक्या बहिणी यांना महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर येथील प्रशासक साहेब यांनी कोणतीही नोटीस न देता त्यांना कामावरून काढून टाकलं आणि त्यांना आम्ही नो भरपूर त्यांना निवेदन दिले, भेटलो एकदा तरी सुद्धा त्यांनी नकार दिला. काल माननीय पालकमंत्री साहेब आले होते, कॅबिनेट मंत्री अतुल सावे साहेब आले होते इथं कार्य कार्यक्रमाला. त्या ठिकाणी मी पालकमंत्री साहेब यांची भेट घेतली. पण मला असं वाटलं, असं वाटतंय मला की या ज्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींच्या या ज्या लाडक्या बहिणी आहे, या आपल्या पालकमंत्री साहेबांच्या औरंगाबादचे जे आपले जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहे यांच्या या सावत्र बहिणी आहे. कारण की त्यांनी कुठल्याही प्रकारचं यांना भेटले नाही, त्यांच्या गाडीला आम्ही हे झालो तरी ते थांबले नाही. कमीत कमी उपोषण करते आहे, यांना एक दोन शब्द, महिला आहे, यांना दोन शब्द तरी त्यांनी भेटून काहीतरी त्यांनी त्यांना हे दिलं पाहिजे होतं, आश्वासन दिलं पाहिजे होतं, पालकमंत्री साहेबांनी भेटलं पाहिजे होतं. पण त्यांनी तसं काही केलं नाही. फक्त माझ्याकडून निवेदन घेतलं, आयुक्त साहेबांना विचारलं तुम्ही यांना खरंच कामावरून काढलं का? आयुक्त साहेबांनी हो म्हणून मान हलवली आणि फक्त एवढं बोलले काय ते करा. म्हणजे काय करा नेमकं हेच आम्हाला कळालं नाही.
बरं,
काय करा म्हणजे नेमकं काय करा? आता यांच्यावर कारवाई करायला लावता का यांना पुन्हा अजून कोणत्या एखाद्या खड्ड्यात नेऊन काढायला लावता?
हे जे महाराणा एजन्सी आहे, कुठेतरी प्रशासनाचं आणि राजकीय पुढारा पुढाराच्या या रा- महाराणा एजन्सीला समर्थन आहे का असं तुम्हाला दिसतं?
साहेब, आता महाराणा एजन्सीचा जो मालक आहे तो शिवसेना शिंदे गट यांचा जिल्हा प्रमुख आहे, पहिली गोष्ट ही. आणि दुसरी गोष्ट पूर्णपणे त्यांचं पॉलिटिशियन सपोर्ट आहे त्यांना. दुसरं असं आहे की हा जो महाराणा एजन्सी आहे ही कंपनी या कर्मचाऱ्यांचा पी एफ भरत नाही, वर्षानुवर्षापासून या लोकांचा पी एफ भरलेला नाही. हे महत्त्वाचं म्हणजे हे आहे की याचे अनेक वेळा निवेदन दिले, अनेक वेळा याची कारवाई करण्याच्यासाठी याचे प्रयत्न केले, परंतु याच्यावर कारवाई सुद्धा होत नाही. हा लोकांचा पी एफ सुद्धा भरत नाही. माननीय आपला इथला जो कामगार अधिकारी सूर्यवंशी उपायुक्त तीन यांना अनेक वेळा सांगितलं गेलं की साहेब यांचा पी एफ का भरला जात नाही. नियम असा आहे साहेब, जोपर्यंत ठेकेदार या कर्मचाऱ्यांचा पी एफ आणि ई एस I सीचे चलन भरून जोपर्यंत महानगरपालिकाला देत नाही तोपर्यंत याचे बिल पास होत नाही. परंतु इथं कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये पी एफ येत नाही, याचे बिल बरोबर पास होता. कर्मचाऱ्यांना तो पगार एक एक दोन दोन महिन्यानंतर देतो. आता कर्मचाऱ्यांचे दोन महिन्याचे पगार थांबेले, काही कर्मचाऱ्यांची काही कर्मचाऱ्यांची एक महिन्याचे पगार थांबेले, काही कर्मचाऱ्यांचे मार्च मधले दोन हजार बावीस तेवीस मार्च याच्यातल्या तीन तीन चार चार पगारी थांबेले. मग महानगरपालिका यांच्यावर कारवाई का करत नाही? कारण की याच्या मागे संपूर्ण पॉलिटिशियन सपोर्ट आहे. इथं पैशाची देवाणघेवाण ही शंभर टक्के होती. कामगार अधिकाऱ्याची चौकशी, न्यायालयीन चौकशी करावी ही आमची मागणी आहे. जोपर्यंत कामगार अधिकारी आणि त्याचे संबंधित जेवढा विभाग आहे त्याची न्यायालयीन चौकशी होत नाही तोपर्यंत ही महानगरपालिका सुधारणार नाही. आणि अजून मी महानगरपालिका आयुक्त यांना अजून सांगू इच्छितो, साहेब, आज या ज्या महिला बसलेल्या आहे, या ज्या लाडक्या बहिणी ज्या इथं उपोषणाला बसलेल्या आहे, यांना आज पूर्ण पाच दिवस झाले. उद्या खूप मोठा सण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, तरी सुद्धा तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही. ही फार मोठी आणि गंभीर बाब आहे. तुम्ही आमचं अंत पाहू नका, आमचा अंत पाहू नका साहेब. खूप मोठं आंदोलन चिघळण्याची शक्यता आहे, आम्ही ते चिघळवणारच. जर
सगळीकडे डॉक्टर बाबासाहेब
साहेब यांची जिंदगीभरची रोजी गेलेली सध्या, यांना उत्साह, आजचा जो उत्साह आहे, एवढा मोठा उत्साह आहे, तो सुद्धा यांना तो उत्साह आता कडू लागू लागलेला आहे. या महिला बिचाऱ्या यांनी पंधरा पंधरा वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष, सात वर्षाची महानगरपालिका प्रशासनाला कोविड काळामध्ये यांनी पूर्ण काम केलं. आरोग्य विभागात अनेक कोविड सेंटरमध्ये या लोकांनी काम केलं. कोविडच्या वेळेस हे लोक काय बोलायचे, तुम्ही काम करा तुम्हाला परमनंट करण्यात येणार आहे, तुम्ही काम करा तुम्हाला आम्ही परमनंट करू. परमनंट तर खूप लांब राहिलं, परमनंट खूप लांबची गोष्ट राहिली. कमीत कमी हे जे ठेकेदारी पद्धतीवर हे कमी पैशामध्ये हे जे काम करत होते, हे कोणालाही आपली तक्रार बोलत नव्हते. अशा वेळेस तुम्ही यांना कामावरून ठेवलं पाहिजे होतं. काहीच संबंध नव्हता कामावरून काढायचा, यांच्या चुका नव्हत्या, यांना नोटीस नाही दिली, यांना कुठल्याही प्रकारची नोटीस दिली नाही, तरी तुम्ही यांना कामावरून काढून टाकलंय. ही एकदम लज्जास्पद गोष्ट आहे साहेब. का एवढा मोठा सण आपले भारताचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनापती ज्यांनी घटना लिहिली आणि त्या घटनेमध्ये का, कंत्राटी कामगारांसाठी असो किंवा कामगारांसाठी त्यांनी या घटनेमध्ये यांचा उल्लेख केलेला आहे, कायदे बनवलेले आहे. आणि त्यांच्या जयंतीच्या दिवशी आम्हाला रोडवर बसून महिला या आपल्या लेकरं बाळ नवरा सासू सासरे घर दार सगळं सोडून या रोडवर बसलेले आहे. ही एवढ्या मोठी आज आपल्या इतकी मोठी शोकांतिका आहे ही, तर याच्यापेक्षा जास्त बोलायला म्हणजे मला सुद्धा आता शब्द नाही माझ्याकडं. का इतकं घाण यांनी आमच्यावर टाइम आणलेला आहे, इतका वाईट प्रसंग आणलेला आहे तर सणासुदीला सुद्धा आम्हाला रोडवर बसावं लागू राहिलं. ही महानगरपालिकेला, सगळ्या महानगरपालिकेला सर्वात जास्त लाज वाटण्याची गोष्ट आहे. प्रशासकाला सुद्धा एक सोबत नाहीये का या महिला इथं बसलेल्या आहे. उद्या चौदा एप्रिल आहे, त्यांनी येऊन यांचा तोडगा काढायला पाहिजे होता आणि या महिलांना उद्या जे सण आहे एवढा मोठा त्याच्यासाठी त्यांनी यांना आनंदित करून त्यांना घरी पाठवायला पाहिजे होतं. ही माझी इच्छा होती.
तुमच्या तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं?
आपलं नाव?
साहेब, आम्ही तर आमरण उपोषणाला बसेलच आहे. जर आमचे यांनी उद्या तर सुट्टी सोमवारची, मंगळवारपर्यंत जर यांची हे नाही झाली तर मंगळवारी आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेब, जिल्हा अधिकारी साहेब, विभागीय आयुक्त साहेब यांना पत्र देऊ आणि हे जे महानगरपालिका आहे याचं हे जे मुख्य जे प्रवेशद्वार आहे आम्ही तिथं बसणार आहे आता जाऊन आणि त्या ठिकाणी आम्ही तिथून उठणार नाही. मग यांना कामही करू देणार नाही. हम नाही तो तुम भी नाही, आमची ही भूमिका राहणार साहेब. भले तुम्ही कायम कर्मचारी आहे, आम्हाला मान्य आहे, पण आम्ही तुम्हाला काम करू देणार नाही साहेब, ही आमची भूमिका राहील.
आपलं नाव? आपलं
माझं नाव हकीम शेख, कंत्राटी कामगार संघटना अध्यक्ष.
सरांसोबत भेटलो, ते म्हणे हे निस्कारण लोक आहेत आमचे, म्हणजे घेतलेले, त्याच्यासाठी ते म्हणतायत तुम्हाला, त्याच्यामुळे आम्ही काढून घेतलेले. तेच पण आता आहे, पण बघा तुम्ही तुमचं जसं होत असेल समजा काय काय नाही, पण तरी पण आमची काळजी करून तुम्ही आम्हाला घ्या ड्युटीवर.
उपोषणाचा कितवा दिवस तुमचा?
आज पाचवा दिवस आहे सर.
बरं, याचे प्रशासनाने, महानगरपालिका प्रशासन दखल घेतली नाही का? आलो येऊन भेटले नाही का
नाही सर, तीन दिवस तर काही नाही आले, पण आज थोडंसं बी पी वगैरे चेक करायला आले होते.
तुम्हाला? किती लोक ऍडमिट झालेले आहे तुमचे आता
ॲडमिट आता एक गेलेले आहेत ॲडमिट होऊन, आणि बाकीचे आणि काल दोन जणांना सलाईन लावलेले आहेत.
सध्या? कधीपर्यंत चालू उपोषण चालणार आहे तुमचं?
जोपर्यंत सर आम्हाला आमची ड्युटीवरती चढवत नाही.
आपलं नाव?
अर्चना जाधव.
अ, ताई, तुम्ही उपोषणाला बसले, काय प्रमुख मागण्या होत तुमच्या?
आमचं काय ड्युटीवर घ्या, दुसरं काय. आम्हाला काम असून काढलं तेच डबल घ्या, दुसरं काही नाही. साहेबाला एवढंच आहे की आम्हाला ड्युटीवर घ्या, दुसरं काही म्हणणं नाही. आमची पगार वेळेवर करा घेतलं तर. आणि आमचं एवढं दुसरं काही मागणं नाही साहेबाला की आमचं आम्हाला काम परत द्या.
का बरं काढलं तुम्हाला?
ते माहित नाही, ते एकदमच मीटिंग आहे मीटिंग आहे म्हणले. मग आम्ही मीटिंग मध्ये गेलो तर अं, आम्हाला काही म्हणले नाही, तर लगेच अं, दोन चार दिवसाला लगेच म्हणले की तुम्ही आता उ- यायचं नाही म्हणून असं सांगून दिलं.
अच्छा, काय नाव तुमचं?
अहिल्या लांबकडे.
दिवस आहे, काय मागण्या होत्या तुमच्या?
आज पाचवा दिवस आहे. आमच्या मागण्या हेच आहे का आम्हाला ड्युटीला रुजू करून घ्या. आमच्या गरीबाची लेकरं बाळाचं वनस कम करून राहिली तुम्ही. ऐकतं सावधान आम्हाला ना कुठलीच घोषणा देता लगे अजून लिहा म्हणजे हाकललं ड्युटी बाहेर. त्यांना आम्हाला ड्युटी घेणं घेणं आहे तर आमची हीच खायची आम्हाला ड्युटी रुजू करावं. आमचा पी एफ नाही, एस I नाही, काहीच नाही, आम्हाला डायरेक्ट ड्युटी हाकललं. हे असं नाही का?
आयुक्तांना भेटले का तुम्ही?
ऐकताना भेटलं.
काय म्हणे आयुक्त?
आमचे आयुक्त हे भेटलं होतं, हकीम रोज भेटलं होतं ऐकताना, आम्ही त्याच्यासोबत होतो सगळे सगळे.
बर.